राष्ट्रीय सेवा योजना शिबिरांमधून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला पैलू पडतात. श्रमनिष्ठेचा संस्कार विद्यार्थ्यांना समाजसेवा, सामाजिक बांधिलकी व स्वावलंबन यांच्याशी घट्ट बांधून ठेवतो. नेतृत्व, कलाभिरुची, संवाद, मूल्यविवेक, एकात्मता, स्नेहभाव, आत्मविश्वास आदी गुणांच्या विकासाने विद्यार्थी सर्वस्पर्शी बनतो. बौद्धिक व शारीरिक श्रमातून त्यांचे व्यक्तिमत्व व्यापक बनते. त्यामुळे एस सी शिबिरे ही कसदार व्यक्तिमत्व घडणीची केंद्रे असतात, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार यांनी केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मविप्र समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने युथ फॉर माय भारत अंतर्गत युथ फॉर डिजिटल लिटरसी विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचा समारोप बावीस जानेवारी रोजी काचुर्ली आश्रमशाळा येथे संपन्न झाला. यावेळी ते कार्यक्रमाचे अध्यक्ष या नात्याने बोलत होते. महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट भास्कर मेढे, काचुर्लीचे उपसरपंच तानाजी गांगुर्डे, संजय बांगरे, पत्रकार रामदास शीद, मुख्याध्यापक गौतम कटारे, प्राध्यापक भगवान शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी ॲडव्होकेट भास्कर मेढे यांनी स्वयंसेवकांना घडवण्यामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेची शिबिरे महत्त्वाची भूमिका पार पाडतात. येथे तयार झालेला विद्यार्थी कौशल्ये व श्रमशक्तीच्या जोरावर जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, असे प्रतिपादन केले. भा प्रारंभी रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विष्णूजी दिघे यांनी शिबिरातील सात दिवसीय समग्र कामकाजाचा अहवाल मांडला. रासेयो इगतपुरी त्र्यंबकेश्वर विभाग समन्वयक प्राध्यापक शालिनी घुमरे यांनी एकवीस जानेवारी रोजी शिबिराला भेट देऊन स्वयंसेवकांशी संवाद साधला. त्यांनी महाविद्यालयाचे रासेयो एकक उत्कृष्ट आणि उत्तम प्रकारचे उपक्रम राबवत असल्याचे सांगितले. सदर शिबिरामध्ये उत्कृष्ट स्वयंसेविका म्हणून ज्योती मोरे तर उत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून दीपक भुसारे या स्वयंसेवकांचा सत्कार प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आला. सदर सात दिवस कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार, रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विष्णू दिघे, प्राध्यापक ऋषिकेश गोतरणे, महिला कार्यक्रम अधिकारी शाश्वती निर्भवणे, ममता धनगर, दीपक मेढे आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यासह शंभर स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दामले यांनी केले. प्राध्यापक शाश्वती निर्भवणे यांनी आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.